Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. किल्ले सिंधुदुर्गचं संवर्धन करण्यासाठी सरकार पुढे आलं होतं, मात्र स्थानिकांनी जमीन देण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे राजकोट किल्ल्याची निर्मिती झाल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
सिंधुदुर्ग किल्ल्याचं संवर्धन करायला जेव्हा सरकार पुढे आलं होतं त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या किल्ल्यावरच्या असणाऱ्या अनेकांच्या हातापाया पडत होतो. जी आवश्यकता होती पुरातन खात्याकडून कायद्यामध्ये बदल करण्यासाठी पंतप्रधान तयार होते, परंतु त्या किल्ल्यावरती असणारी त्यावेळची जागा ही आम्हाला उपलब्ध करून द्यायला त्या ठिकाणी असमर्थता दाखवली आणि म्हणून राजकोट किल्ला करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. कधीतरी कधीतरी प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी चांगलं होणं असं अपेक्षित असतं. त्याही वेळेला पत्रकार यांचं मला फार मोठं सहकार्य लागलं. त्यांनी मला प्रश्न विचारण्यासाठी ते पुढे पुढे येत होते. मी म्हणालो त्यांना, माझं ऐका, थोडंसं का होईना तात्कालिक त्यांना मी असं म्हटलं, अपघाताने या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, थोडासा विश्वास ठेवा, नक्की काहीतरी पॉझिटिव्ह दिशेने आम्ही जाऊ. मी आज पत्रकारांचं खऱ्या अर्थाने आभार मानतो की त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये केलेल्या सहकार्यामुळे हे सहजपणे शक्य झालं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.